नाईकबाच्या नावानं चांगभलच्या गजरात नाईकबा यात्रा उत्साहात. सातारा जिल्ह्यातील बनपुरी येथील लाखो भाविकांचे कुलदैवत श्री नाईकबा देवाची यात्रा गुलालाच्या उधळणीत उत्साहात पार पडली. अनेक भागातील आलेल्या सासनकाठ्या लक्षवेधी ठरल्या. शिरोळचे पत्रकार दगडू माने यांचा वाढदिवस साजरा करण्याचा योगायोगही याच उत्सवात साधण्यात आला. महाराष्ट्र, गोवा राज्यासह कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या बनपुरी येथील श्री नाईकबा देवाची यात्रा अमाप उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडली. नाईकबाच्या नावानं चांगभलं, घोड्याच्या नावानं चांगभलं असा जयघोष करत शुक्रवारपासून सुरू झालेल्या नाईकबा डोंगरावरील यात्रा रविवारी पार पडली. पारंपरिक व मानाच्या सासनकाठ्यांसह छबिनावर गुलाल खोबऱ्यांचा उधळण करत रविवारी पहाटे भाविक नाईकबा देवस्थान येथून घरी परतले. सांगली, कोल्हापूर, इचलकरंजी, शिरोळ, हातकणंगले यासह शहरी व ग्रामीण भागातून सासनकाठ्या घेऊन भाविक नाईकबा डोंगरावर 3 दिवस मुक्कामी होते. गोड नैवेद्य, देवाची पूजा अर्चा, मंदिरात पहाटे अभिषेक, भक्तांची मांदियाळी, विविध स्टॉलवरील खरेदी यासह अनेक भागातून मंदिरात ठिकठिकाणी यात्रेत सहभागी झालेल्या सासनकाठ्या नाचवून व श्रींचे दर्शन घेऊन गुलालात न्हावून गेल्याचे भक्त दिसून आले. शिरोळचे सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ पत्रकार दगडू माने यांचा 46वा वाढदिवस शिरोळ नाईकबा भक्तांच्या उपस्थितीत बनपुरी नाईकबा डोंगरावर केक कापून करण्यात आला. दत्ता माने, तानाजी माने, चंद्रकांत माने, रणधीर माने, मुकुंद माने, सतीश राजमाने, संदीप माने, संगीता माने, विनायक माने, रोहन माने, योगेश माने यांच्यासह संत रविदास नगर समाज बांधवांनी माने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. नाईकबा डोंगरावर वाढदिवस साजरा करण्याचा योगायोग दगडू माने यांना लाभला. महान कार्य न्यूजसाठी नाईकबाच्या डोंगरावरून संदीप इंगळे.